Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत मस्त सोया कबाब आणि ते सुद्धा ओव्हन किंवा तंदूर न वापरता. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सोया व्हेज कबाब बनवण्यासाठी 1 कप सोयावड्या घेतल्या आहेत. या मी छोट्या सोयावड्या वापरते. यामध्ये कोमट पाणी ओतून घ्यायचं आहे आणि याला भिजण्यासाठी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत कबाबसाठी आपल्याला थोडासा मसाला बनवून घ्यायचा आहे, तो बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा धणे घ्यायचे आहेत, 7 ते 8 काळी मिरी घ्यायची आहे, लसूण घ्यायचा आहे, लसूण थोडासा जास्त टाकायचा, खूप छान चव येते. अर्धा इंच आलं टाकायचं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, कोथिंबीर टाकायची आहे. शक्यतो कोथिंबीरची देठं वापरायची, त्याचा छान फ्लेवर येतो. आणि हे सर्व मसाले जाडसर मिक्सरमध्ये भरडून घ्यायचे आहेत. हे बघा, हा असा जाडसर मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. सोयावड्यासुद्धा आपल्या व्यवस्थित भिजलेल्या आहेत. यांना घट्ट पिळून यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि या भिजलेल्या वड्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. मऊ भिजलेल्या सोयावड्यासुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, हे असंच जाडसर वाटून घ्यायचं, याची पेस्ट नाही झाली पाहिजे. हे सोयाबीनचं मिश्रण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते मी आणि यामध्ये आणखी थोडेसे कोरडे मसाले टाकून घेऊ. तर त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला आणि मिरची पावडर थोडीसं जपून टाकायचं. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. थोडी हळद टाकायची आहे. चटपटीतपणा येण्यासाठी 1 चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. याला व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी 2 ते 3 चमचे बेसन टाकायचं आहे. हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे, कोरडंच भाजलं होतं. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कबाबचं मिश्रण सैल वाटत असेल किंवा बांधलं जात नसेल तर आणखी थोडंसं बेसन यामध्ये तुम्ही टाकू शकता. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. सोया चंक्स घट्ट पिळून जरी घेतले असले तरीसुद्धा त्यामध्ये बरंचसं पाण्याचं प्रमाण शिल्लक असतं. तर आपलं व्हेज कबाबचं मिश्रण तयार आहे. कबाब बनवण्यासाठी मी इथे पेन्सिलचा वापर करणार आहे. स्वच्छ धुवून वापरायची आहे ही पेन्सिल. कबाब बनवताना हात थोडासा ओला करायचा, पेन्सिलला पण थोडंसं पाणी लावायचं. मिश्रणाचा बऱ्यापैकी थोडासा गोळा घ्यायचा आणि असं पेन्सिलवर लावून कबाबला आकार देऊन घ्यायचा आहे.
बेसन योग्य प्रमाणात पडलं की व्यवस्थित छान कबाबला आकार देता येतो. हे असेच कबाब आपण आणखी बनवून घेऊयात. असे जर तुम्हाला बनवायचे नसतील तर याऐवजी मिश्रणाचे छोटे छोटे पॅटीससुद्धा तुम्ही बनवू शकता. पण हे मिश्रण हाताळताना दरवेळेला हात थोडासा ओला करायचा आणि मग आकार द्यायचा, शेप द्यायचेत आवडीनुसार. सेम शेप्सचे व्हेज कबाब माझे थोडेसे इथे बनवून झालेले आहेत. तेल मी आधीच तापवत ठेवलं होतं. पसरट भांड्यामध्ये किंवा तव्यावर हे व्हेज कबाब आपल्याला तळून घ्यायचेत. मध्यम आचेवर हलक्या हाताने पलटत मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे व्हेज कबाब आपल्याला तळून घ्यायचेत. मस्त खुसखुशीत सोया व्हेज कबाब आपले इथे तयार झालेले आहेत. पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा कोणतीही चटपटीत चटणी त्यासोबत तुम्ही हे सोया व्हेज कबाब खाऊ शकता, छान लागतात. त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.